सध्या परिस्थितीमध्ये हळदीवर फवारणी घेत आहोत. तीन महिने पूर्ण झाले आहेत हळदीला. आता हा हळदीचा दुसरा फवारणा घेत आहोत. तर या फवारणीमध्ये आपण बुरशीनाशक वापरलं आहे इंडोफिल कंपनीचे अवतार. त्यामध्ये झिनेप आणि हेक्झाकोनॅझॉल हे दोन घटक असतात. ते स्पर्शीय आणि आंतरप्रवाही दोन्ही प्रकारच्या बुरशीवर काम करते. सोबत इमॅमॅक्टिन बेन्झोएट हे घटक असलेले कीटकनाशक धानुका कंपनीचे ई एम वन हे एक पोटविष आहे. म्हणजे कुठल्याही अळी किंवा कीटक यांनी आपल्या पानाचा चावा घेतला तर त्यांचा नायनाट होतो. दुसरे कुठले कीटकनाशक वापरण्यापेक्षा या फवारणीमध्ये ई एम वन वापरावं. सोबत अमोनियम ॲसिड असलेले टॉपअप, याला आपण टॉपअप जर नाही मिळाल तर इसाबियन हे टॉनिक घेऊ शकतो. सोबत वनिता ॲग्रो कंपनीचे झिंक ई डी टी व फेरस ई डी टी प्रतिपंप पंधरा ते वीस ग्रॅम आणि स्टिकर या सर्वांचा इथे वापर करतो. अमोनियम ॲसिड फुटवे अवस्थेमध्ये हळदीला खूप चांगल्या प्रकारे काम करते. झाडाचा सर्वांगीण विकास होते. झिंक फेरसमुळे झाड हिरवे राहते, ताजे राहते. बुरशीनाशकाचा चांगल्या प्रकारचं जे बुरशीनाशक असेल त्या बुरशीनाशकाचा वापर करावा, जेणेकरून आता कुठं कुठं कोण्या कोण्या भागामध्ये धुई पडायला सुरुवात झाली. धुईमुळे हळदीवर करपा खूप लवकर येतो. इथे आपण पाहू शकतो दोन तीन दिवसाआधी अजिबात कुठंच नव्हतं. आता दोन तीन दिवस झाले आमच्या इकडं धुई पडत आहे. धुईमुळं हळदीवर करपा खूप लवकर येते. मागील दोन दिवसापासून उघाड भेटली आहे. हळदीत फवारणी करताना अंगावर उडणार नाही याची खात्री घ्यावी. तोंडाला बांधून हवेच्या विरुद्ध दिशेने फवारणी करावी. या प्रकारचं दोन छिद्र असलेलं नोजल वापरायचं, सरळ हळदीच्या तासावर धरून चालायचं, म्हणजे हे दोन्ही तास हळदीचे पूर्णपणे भिजतात. गोल तोंडाचं नोजल जे राहते त्याचा वापर हळदीवर तरी करू नये फवारणीसाठी, कारण त्याला छिद्र जास्त असतात पण ते पूर्ण झाड भिजत नाही. औषध तसं जास्त लागते प्रमाण. या नोजलचा फायदा असा होतो की आपल्याला औषधाचं प्रमाण कमी लागते, पंप कमी पडते, साहजिकच आपला खर्च पण कमी होते. आपण पाहू शकतो पूर्णपणे झाडे असं भिजून जाते. बुरशीनाशक सध्या परिस्थितीमध्ये चांगलं वापरावे. अवतार जर का नाही मिळालं तर टाटा रॅलीज कंपनीचे ताकद या बुरशीनाशकाचा वापर करावा आणि ते जरी नाही मिळालं तर धानुका कंपनीचे गोडीवा सुपर हे बुरशीनाशक हळदीवर सध्या परिस्थितीमध्ये सर्वोत्तम आहे, किंवा बूस्टर कंपनीचे नॅन्जो सुपर या नावाने सुद्धा आपल्याला मिळते. या बुरशीनाशकाचा वापर करावा. हे प्रतिपंपाला पंधरा ते वीस मिलीच वापरायचं असते. पाचशे ते सहाशे रुपयाला अर्धा लिटर मिळेल आपल्याला.
तर आमच्या याच्यावर करपा नसल्यामुळे मी ते काय घेतलं नाही, अवतार वापरता पहिली वेळेस यावर. धन्यवाद.